राजकारणाबद्दल बोलायचं झाल्यास आजच्याच वर्तमानपत्रात म्हणजे इंडियन एक्सप्रेसच्या अड्ड्यावर मुख्यमंत्री फडणवीस काल बोलले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की राजकारणाचं अवमूल्यन झालेलं आहे आणि त्याचा सगळ्यांनीच विचार करायला पाहिजे. आता गंमत अशी आहे की राजकारणाचं अवमूल्यन सामान्य माणूस तर करू शकत नाही, कारण तो काय राजकारणी नसतो किंवा त्याला काही रोज राजकारणामध्ये वेळ घालवण्या इतका वेळ नसतो. तर राजकीय पक्ष, राजकीय नेते आणि त्यांना पैसा देणारे जे कोणी उद्योगपती, भांडवलदार असतात, ते सगळे मिळून त्यांच्या स्वार्थाचं राजकारण करतायत. आता नाव घेतलं जातंय विकासाचं राजकारण म्हणून, पण रोजच वर्तमानपत्रांमधून भरपूर बातम्या भ्रष्टाचाराच्या येत आहेत, गुन्हेगारीच्या येत आहेत. गुन्हेगारीमध्ये नेते आणि गुन्हेगार यांचा संबंध दिसून येतोय. त्याच्यामुळे राजकारणाचं अवमूल्यन झाले हे कबूल करायला मुख्यमंत्र्यांची काही आवश्यकताच नाही आहे. ते आपल्या सगळ्यांनाच कळून चुकलं आहे. आता हा बदल कशामुळे होतोय? तर बदल बहुतेक सगळ्यांना आता झटपट यश हवं आहे, झटपट श्रीमंती हवी आहे.